नमस्कार शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या दरोडा टाकणारी टोळीचा खेळ खल्लास कराड पोलिसांनी आवडल्या मुसक्या इचरकंजीच्या माजी नगरसेवकाचा गेम होण्याआधीच टोळी सशस्त्रासह झाली गजाड पाहूया सविस्तर बातमीपत्र कराड शहरात तीन देशी बनाटीचे पिस्टल चार जिवंत काडतुसे एक धारदार सुरा व दोन कोयते आणि इतर दरोड्याचे साहित्य असा तीन लाख सदतीस हजाराचा मुद्देमाल सशस्त्र दरोड टाकण्यात तयारीत असलेल्या पाच जणांच्या टोळीचा खेळ कल्लास करण्यात कराड पोलिसांना यश आले आहे यामध्ये बबलू उर्फ विजय संजय जावीर वयवर्ष बत्तीस राहणार शहापूर इचलकरंजी निकेत वसंत पाटणकर राहणार गोडोली जिल्हा सातारा सूरज नारासो बुदावले राहणार विसापूर पुसेगाव जिल्हा सातारा राहुल अरुण मेनन राहणार केरळ सध्या राहणार विद्यानगर कराड आणि आकाश आनंदा मंडले राणर खटाव जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत दरम्यान या टोळीने इचलकंजीतील एका माजी नगरसेवकाच्या खुनाचा प्लॅन आखला असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली आहे त्यामुळे इचलकंजी परिसरात निवडणुकीची धामधूम संपताच आता मात्र वेगळी चर्चा सुरू झाली आहे ही टोळी जेरबंद झाली नसती तर इचलकंजीमध्ये त्या माजी नगरसेवकाचा मुडदा पडला असता अशी चर्चा सध्या सुरू आहे ही कामगिरी पोलीस निरीक्षक अरुण देवकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सपनी रोहित फारणे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील सहाय्यक फौजदार गोवारकर संजय देवकुळे पोलीस हवालदार शशिकांत काळे अमित पवार प्रवीण काटवडे सचिन सूर्यवंशी पोलीस नाईक कुलदीप कोळी संतोष पाडले अनिल स्वामी यांनी केली आहे तर दरोडाच्या तयारीत असलेल्या टोळीच्या मुसक्या आवळून कराड शहर पोलिसांनी आपली कार्यक्षमता सिद्ध केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली आहे आपण ठिकाणी काल कराड शहर मध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जे विदाउट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा या माहितीच्या आधारावर सदर अमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक ते सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीही पोलीस आमदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या पाठलाग केला त्यांना पकडला आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते ह्या सोबत त्यांच्यासोबत सोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईवराऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती त्या समजून येत होता त्यांच्यावरून ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपेक्षा चार आरोपींना ताब्यात होता आणि बहादुरी दाखवली या आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंटरोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा हत्करे कोल्हापूरचा राहणारा आहे चलकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वैमनस्य होता एक दुसरी एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडणं होती आणि या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगच्या जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल करंजीमध्ये माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट ह्यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याच्या या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेकी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील यांनी रखी केली होती आणि सोनारचे दुकान लुटून हे पैसे गोडा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपले ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते ही सगळे गोष्टी जी आहेत तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो